आज अंबाजोगाई शहरातल्या वार्ड क्रमांक चारमध्ये चार वार्ड क्रमांकच्या निवडणुका मागं राहिलेल्या होत्या. काही कारणास्तव, काही उमेदवारांच्या कारणास्तव उमेदवारांनी सूचक म्हणून सह्या दिलेल्या नव्हत्या. या कारणानं शासनाने व आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने निवडणुका पुढं ढकलण्यात आल्या होत्या. त्या आज छाननीचा लास्ट दिवस होता आणि आज चिन्ह वाटपाचा सुद्धा लास्ट दिवस होता. त्या लास्ट दिवसामध्ये आमचा काँग्रेस पक्षाचे वार्ड क्रमांक दहामधील आमचे अधिकृत उमेदवार विकास सातपुते हे तिथं निवडणूक लढविणार आहेत. तसेच आमच्या शिवसेनेचा तिथं कुणीही उमेदवार नसल्यामुळे आम्ही वार्ड क्रमांक तीनमध्ये मोहम्मद शेख यांना, मोहम्मद सय्यद यांना आम्ही आज पाठिंबा देत आहोत. आज आमचा वार्ड क्रमांक दहामध्ये शिवसेना हे आमच्या उमेदवाराला विकास सातपुते यांना ते तिथं पाठिंबा देत आहेत. अशा प्रकारे आमच्या तडजोडी होऊन आम्ही एकमेकांना पाठिंबा देऊन त्यांनी आम्हाला दहामध्ये पाठिंबा द्यावा, आम्ही त्यांना तीनमध्ये पाठिंबा द्यावा, असे प्रकारची आमची वाटाघाटी झालेल्या आहेत. ह्या वाटाघाटीमध्ये आम्ही तीनमध्ये त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य करून मतदान आणि आमचे आमचे उमेदवार निवडून आणू अशी ही मी गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहिलेल्या चार जागेसाठी अधिकृतपणे चिन्ह वाटप झालेलं आहे. प्रभाग आमची एक जागा या ठिकाणी शिवसेनेची राहिलेली आहे, प्रभाग क्रमांक तीन अ मधली, जे जेथे की आमचे उमेदवार सय्यद मोहम्मद सादेक हे आहेत. तसेच काँग्रेस पक्षाचे सुद्धा उमेदवार विकास सातपुते सर प्रभाग क्रमांक दहामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. तर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी काँग्रेसचे शहराध्यक्ष तसेच आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख अर्जुन भाऊ वाघमारे या आमच्या सर्वांमध्ये एक चर्चा झाली सकारात्मक आणि प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये काँग्रेस पूर्णपणे आमचे उमेदवार मोहम्मद याला या ठिकाणी पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे दहा नंबरमध्ये सातपुते सर काँग्रेसचे आहेत, त्यांना आम्ही शिवसेना म्हणून पाठिंबा देत आहोत. तर मी या ठिकाणी आसिफ बाबा काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला तीन नंबरमध्ये जो पाठिंबा दिला, त्यामुळे निश्चितच आमचं तीन नंबरमध्ये अधिक अजून पारडं या ठिकाणी जड झालेलं आहे.